मिरच्या टाकायलाच काय मम्मी उन्हात?
हम्म. चटणी करायची.
चटणी करणार आहेस?
हो.
कोणाची?
मिरच्याची. कुणाची करू?
मिरच मिरची मिरची कोल्हापूरची झणझणीत. कसं करताय हो मिरची तुम्ही?
हं?
मिरची कशी करताय चटणी? जावा बायानो, काय सांगतच नाही तुम्ही.
चटणी मिरची कसं करता मग दंगात घालून करतोय. तुम्हाला कशी पाहिजे सांगा. कुठे आहे?
नको आम्हाला असलं कुट्टा कुट्टी बुट्टा बुट्टी आम्ही करत नाही.
नाही.
कुठली कुठली मिरची आहे यात?
लवंगी, बेडगी, संकेश्वरी.
बाई करा मस्त मस्त. अशा पद्धतीने अशा पद्धतीने सगळं जुगाड झालेला आहे आमच्या मम्मीचा. सगळीकडे विटा हुडकून आणून आणून ठेवायला लागल्या. पण काढून घेतलेलं समजू नये म्हणून असं करतेस काय? मिरच्या वाळत टाकलेल्या आहेत आणि मम्मी आमची आता कांदा सोलणार आहे. काय करणार आहेस आई? चिरणार आहेस उन्हातच बसून?
आणि आमच्या बिल्डिंगवरून हा असा व्ह्यू दिसतोय मॉर्निंग लाईक this. बघा, आहे ना मस्त एकदम.
मी जाऊ का खाली?
हं.
ते माईक ठेवून येतो, पाणी लावतो.
आलं कर कोथिंबीर नाही.
भांडी घासणार आहे पहिला. हे लसूण मला पुदिना नको आपल्याला.
पुदिना आता कुठं आणणार?
काय काय घातलं रे यात मम्मी?
मसाला आहे सगळा.
काय काय मसाला घातला एवढा?
चटणीचा मसाला आहे बाळा. मसाल्याचं नाव आहे का तुम्ही? हे भाजलेलं शहाजी राहतात.
शहाजी.
हं.
अजून राहिलं की काय काय?
मेथी. कॅमेराला इकडे हे करते.
आई साहेब, चटणी तयार झाली काय तुमची?
हां. मग तयार झाल्या, दोन दिवस असं ठेवली त्याला हवा जायला, म्हणजे लगेच भरायला नसतं ना गरम गरम.
हां. अरे वा, वास तर असला भारी यायला सांगतो तुम्हाला.
कुठली पण चटणी.
काय करायला लागल्यास?
हां.
काय करायला लागल्यास?
मी व्हय?
हे बघा चटणी चटणी चटणी.
मी लाडू बांधायला खातेस काय?
<laughs>
हो, लाडू पाहिजे का गुलाबजामुन पाहिजे?
कसला लाडू आहे ह्यो? झणझणीत लाडू.
हां,
लाडू गोड असतात.
आमच्याकडे असाच मिळतोय बघा, पाहिजे तर खाऊन तर राहू दे. लाडू पाहिजे का गुलाबजामुन पाहिजे का? त्याने काय म्हणत का, पेढा पाहिजे?
रसगुल्ला रसगुल्ला आणि काय रस रसमलाई.
हां हां, रसगुल्ला, रसमलाई.
रसमलाई कोण तर मला असं लय दिलतं खायला एकदा.
होय ना?
होय
कोण दिलती का? होय ना?
होय.
हां,
चांगल्या गोष्टी आठवणीत आहे तो आमच्या.
खायला देत होते, सारखं खायला देत नाही तुला ते.
हम्म, होय.
होय, चांगल्या गोष्टी आठवण ठेवलं पाहिजे.
ठेवल्यात होय. चांगल्याला चांगलं म्हणलं पाहिजे, चुकीचं तिथं चुकीचंच म्हणलं पाहिजे.
काय माहिती आहे का, लोकांनी खरं बोलायला लागते,
हम्म.
त्यामुळे लोकांनी आमचा राग येतोय, पण पुढे जाऊन त्यांच्या लक्षात येईल.
हम्म. पण तेव्हा वेळ निघून गेली.
मी कधीच माझं ते खरं म्हणत नाही, खरं ते माझं असते, माझं खरं कधीच म्हणत नाही मी. चटणी सांडू घालायला पाहिजे. आता ही चटणी झाल्या बघा, आता एवढी केली, आता मी म्हणताना करायची, थोडीच केली आता,
हम्म.
बघायची आणि करायची, कारण आता चटणी संपलेली त्यामुळं, आणि आम्ही काही एकच चटणी खात नाही.
हम्म. सवयच नाही आपल्याला विकतची चटणी. गेले किती वर्ष तरी, वीस तीस वर्ष झाली तू चटणी बनवत्यास हातानं तुझ्या.
होय होय,
कोल्हापुरी झणझणीत.
आणि माझ्या चटणी सगळी घेऊन जातात,
कुठंपर्यंत गेल्या तुझी चटणी?
लय लांब लांब पत्र गेल्या.
होय ना?
होय,
आता कोणाकोणाला वाटणार आहेस चटणी?
हं?
कोणाकोणाला वाटणार आहेस?
चटणी वाटणार नाही मी, चटणी करणार आहे आता सगळ्यांची
हां. चटणीची तयारी किती दिवसात केला? दोन दिवसात.
दोन दिवसात.
फास्ट आहे की तुम्ही.
मग आमची अंजली करू लागते मला हो.
कोण?
अंजली, Natkhat Anjali.
बर, करू लागते वय.
हम्म. काय करायचं, सगळे निम्म्याला निम्म्या मग तेच करते.
झणझणीत रमरमीत दिसायला चटणी.
मग
आणखी बडी हो दुरळा उडी हो.
आमच्यासारखी झाल्यावर चटणी पण आम्ही पण असंच आहे, झणझणीत तिखट कोल्हापुरी
हम्म. चटणीचा वास भारी यायला लागलाय.
है ना.
हम्म. चटणीत काय काय घालताय अजून? अजून काय काय स्पेशल घातलाय त्याचा व्हिडिओ केलो नाही आहे आपण. <laughs> का ते गुपित आहे?
हम्म. नाही काय की काय घालते का, कोथिंबीर, <clears throat> आलं, कांदा जास्त प्रमाणात असतोय.
मग
परत चटणी अशी तुम्हाला वल्ली जर ठेवायची असेल म्हणजे अशी फडफडीत नको असेल तर त्याला कांदा जास्त वापर करायचा, वल्ला म मसाला, तेल आणि कांदा जास्त वापर करायचा.
आणि आणि चटणी डब्यात प
आणि कांद्याने काय सुद्धा चटणी बिघडत नाही. लोक म्हणतात चटणी कांद्याने बिघडते, अजिबात नाही बिघडत. कांदा फक्त व्यवस्थित भाजून नंतर त्यात मीठ टाकून तेलात शिजवायचा कांदा.
तेलात शिजवायचा.
तुम्ही जे तेल घालणार आहे चटणीमध्ये त्या तेलात ते कांदा टाकायचा आणि त्यात मीठ टाकायचं, म्हणजे कांदा करपत नाही. आणि मग ते कांदा शिजलेला दिसतोय आपल्यासनी, भाजलेला शिजलेला असा मऊ होतोय, मग न्यायचा. ते अजिबात चटणी त्यांना काय <clears throat> म्हणतात ना असं चटणी खराब होत्या, वास येतोय ना, अजिबात याच वास. दीड दीड दोन दोन वर्ष काय होत नाही चटणीला. तेलाचा पण जास्त उपयोग करायचा, चटणी अशी वल्ली राहत्या आणि टेस्ट पण राहते अशीच. फक्त चटणी भरताना तुम्ही जरी चिनी मातीच्या भरणीत भरत असाल तरी प्लॅस्टिकच्या पिशवीतच भरून ती अशी पॅक करायची आणि नंतर ती चिनी मातीच्या भरणीत ठेवायची.
पिशवीतच ठेवायचे आणि ते नंतर आपण काढतो त्यावेळेला पण दुमडून ठेवायचे व्यवस्थित. आणि ह्या चटणी व्यवस्थित राहत्या, खराब होत नाही, वल्ली अशी राहत्या, फडफडीत होत नाही.
तसं केल्यावर काय होतंय?
मग नुसतं तुम्ही ह्यात ठेवलं तर नाही फडफडीत होते चटणी आणि चटणी चव जात्या. म्हणून असले प्लॅस्टिक आता ही पिश पिशवी मी ते टाकणार, त्या चटणी भरणार आणि त्याला नंतर मी असं टोपण पण लावणार, त्याला टोपणाला कागद लावणार आणि नंतर मी पॅक करणार फडक्यानंतर, स्वच्छ फडकं त्यांना पॅक करणार ते त्याचं.
हम्म. झाल्यावर सांगा की. हां, तुमचं पॅक करायला लागल्यावर सांगा मला.
हां होय होय सांगतो. काय काय माता बहिणीसनी माहीत नसते, आता नवीन नवीन मुली असतात, लग्न करून त्यांना माहीत नसते. घरात सासू सासरे असले तर ते सांगतातच, पण बाहेर गावी राहतात, लग्न झाल्या नवीन झाल्यावर नोकरी, सर्व्हिस, बिझनेस, ते त्यांनी बघा व्हिडिओ.
चटणी नक्की भरून कशी ठेवायची?
फोडून काय घ्यायचं, एक जीव होते म्हणून असं त्यांनी करून दिलेले असतात कंकावर, तरी पण आपण असं मी काय केलं तर त्याला ते बीट बी राहिलं ना जरा, मग ते बी मी मिक्सर लावून लावून त्याचा आणि बारीक केलं,
हम्म, हम्म.
जरा मीठ घालून मी ते बारीक केलं मिक्सरला. त्यात जवळजवळ मला नाही म्हणतात पावशेर चटणी मिळाली त्या मिरच्यातनी बारीक केलेल्या ब्यात.
हम्म.
आपण बी तसं ठेवतो, मग त्या ब्याचा काय उपयोग होत नाही, टाकून द्यायला लागतो नंतर.
हम्म.
मग ते लगेच मिक्सरला लावून बारीक केलं ना जरा मीठ लावून, मोठं मीठ घालून, तर बारीक होतं ते.
काय करायलीस आता?
तर भरायची चटणी
ते इकडे ठेव की, ते गोल मोटोल इथं ठेव ते.
काय
हां बघ, हां बघ आता कसं दिसते. हे बघा, आमची मम्मी अशी चटणी भरून ठेवत्या, कारण चिनी मातीच्या भरण्या कशा असतात, तेल वढून घेतात. तशीच आपली चटणी रसरशीत अशीच दिसण्यासाठी, अशीच राहण्यासाठी प्लास्टिकचा वापर करत्या मम्मी आमची, आयडी आमची. हे बघा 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 बघा. मग नवीन चटणी आणल्या, काय स्पेशल आहे का नाही?
आहे की
काय आहे?
पार्टी करायची
होय ना?
मग.
ही भरणी माझ्या चॉईसची आहे आणि मम्मीच्या चॉईसची आहे तिकडं मागं.
किती किलोची चटणी बसते आम्ही आज? पाच किलोची?
अय पाच किलोची का दहा किलो चटणी बसत असेल तसं बसवाय गेल्यावर. आता आपली चटणीच बघ की, मिरच्या दोन किलो,
सव्वा दोन किलो होत्या.
मिरच्या सव्वा दोन किलो, कांदा दोन किलो, म्हणजे मिरच्या सव्वा दोन दोन चार झाले ते इकडे तिकडे चार, आणि मसाला दोन किलो असेल,
लसूण एक किलो होता, अर्धा किलो.
लसूण अर्धा किलो होता का,
हम्म.
आणि मसाला असेल की दोन किलो सगळा वाळला खडा मसाला,
खडा.
खडा मसाला.
चटोनी चटणी चटोनी. तेवढंच कशाला भरायलास?
हे वरती खायला ठेवायचं ना आता, आणि परत कुठं लगेच सोडत बसायचं भरणे.
ओके मॅडमजी. चटणी नसल्यावर कसं होतंय मी तुला, म्हणजे संपत आल्यावर?
हे संपत आल्यावर धुक धुक होते कधी संपू नये संपू नये. आणि माझं असं वाटतंय काय मला चटणी संपते आता कधी करायची.
हम्म.
आणि खरंच देवाला धन्यवाद,
अजून एवढी चटणी शिल्लक असताना. <laughs>
चटणी घरात शिल्लक असताना असं चटणी माझी घरात येते करून. आणि मी म्हणतो चटणी कायमच असं होते मला, दोन तीन भाजी चटणी शिल्लक राहत्या आणि चटणी घरात करून आणते मी, असं आहे.
कायमच आहे तुझं असं हे. हम्म. आता बांधायलास काय हे?
आणि असं पॅक करायचं आता हे
हम्म.
असं दुमडायचं फक्त, बाकी काय करायचं नाही, असं ठेवायचं.
चटणी आता सेफली सेफली आत गेलेली आहे.
आता तिथं काम करणार काय,
आता आमची मम्मी पॅक करणार आहे भरणीला. कसं काय काय करते बघूया. टोपण येत आहे.
हे हवा जात नाही पॅक. थांबा,
<laughs> तयार झाली भरणी. मात्र काय व्हायला नको म्हणून बघा कसं उचलायला लागलंय सगळं.
काय करायचं, लय महाग झाले सगळं. महाग म्हणजे एवढी चटणी करून आला मला तीन हजार रुपये खर्च आला.
हे बघा.
सव्वा दोन किलोची मेजर चटणी करायला मला तीन हजार रुपये खर्च आला.
हम्म. आता जागेवर ठेवतीस काय भरणी?
ठीक आहे, ठेवतो जरा इकडं. जागा येत आहे ना.
मी आपल्या त्या पुड्या कशात ठेवल्यात ग? सुपाच्या किती आणल्यात आपण?
हो, केलंच नाहीत ना.
बघाय पाहिजेत कुठे आहेत. आता भरणी मम्मी आमची जागेवर ठेवत्या. गे अशी तिची जागा आहे तिथे. ओके,
झालं बघा, चटणी डन झाली.
डन चटणी. चला बाय बाय करा, सबस्क्राईब करायला सांगा.
<laughs> तर अशा रीतीने चटणीची सगळी तयारी करून चटणी करून आलेली आहे, झालेली आहे. बघितलंय तुम्ही सगळं. आता लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. असं तुमचं आमच्या खरं प्रेम राहू द्या. माय बाप,
बाय कर.
बाय.